सर्वांचे Dear S M Sir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग क्रमांक दोन प्रकरण पहिले etihas mhanje Kay या पाठावर स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. दोन, इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. तीन, शास्त्रांच्या अभ्यासामुळे आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात. चार, इतिहास भूतकाळातील घटनांचा अभ्यास करतो. पाच, प्रत्येक शास्त्राचाही स्वतःचा इतिहास असतो. सहा, पूर्वी केलेल्या म्हणजे भूतकाळातील कृतीवर भविष्यकाळ अवलंबून असतो. प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, शास्त्रीय पद्धत म्हणजे प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यावर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याची पद्धत होय. दोन, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. तीन, इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. चार, इतिहासाच्या अभ्यासाची साधने कोणत्या प्रकारची आहेत? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासाची साधने भौतिक, लिखित व मौखिक प्रकारची आहेत. पाच, भूतकाळातील शोधांच्या आधाराने काय शक्य असते? उत्तर, भूतकाळातील शोधांच्या आधारानेच पुढचे नवनवीन शोध लावणे शक्य असते.
सहा. सर्व शास्त्रांचे वैशिष्ट्य कोणते असते? उत्तर, कोणताही पुरावा प्रत्यक्ष प्रयोगांच्या कसोट्यावर पुन्हा पुन्हा तपासून येणे हे सर्व शास्त्रांचे वैशिष्ट्य असते. सात. भारत देश केव्हा स्वतंत्र झाला? भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. प्रश्न क्रमांक तीन. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर, एक. इतिहास मांडण्याची पद्धत इतर शास्त्रापेक्षा वेगळी आहे. असे असले तरी त्यातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. दोन. त्यासाठी आवश्यकता असेल तर इतर शास्त्रांची मदत घेतली जाते. या सर्व गोष्टी विचारात घेऊन इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते. दोन. गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? उत्तर, जर एखाद्या गावातील लोक एकजुटीने एकमेकांच्या सहाय्याने सगळी कामे पार पाडत नसतील, अर्थात गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नसेल तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. तीन. कशाला इतिहासाची साधने म्हणतात? उत्तर, प्राचीन वस्तू, वास्तू, शिल्पे, भांडी, नाणी, कोरीव लेख, ताम्रपट, ग्रंथ, हस्तलिखिते, लोकांच्या स्मरणात असलेल्या कथा, कहाण्या, लोकगीते इत्यादींना इतिहासाची साधने असे म्हणतात. चार. इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणकोणत्या गोष्टी समजतात? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे पुढीलप्रमाणे गोष्टी समजतात. एक. वर्तमान काळात आपण कसे वागल्याने भविष्यकाळ चांगल्या प्रकारे घडवता येईल हे इतिहासाच्या अभ्यासातून समजते. दोन. तसेच भूतकाळात होऊन गेलेल्या थोर व्यक्तींच्या चरित्रातून स्फूर्ती आणि प्रेरणा इतिहासाच्या अभ्यासामुळेच मिळते.
तीन. इतिहासामुळे आपली आणि इतर संस्कृती यांच्यात झालेली देवाणघेवाण आणि मानवी संस्कृतीच्या विकासाची वाटचाल समजते. त्याचप्रमाणे माणसांच्या जीवनपद्धतीत कसे बदल होत गेले हे सुद्धा समजून घेता येते. प्रश्न क्रमांक चार, संकल्पना चित्र तयार करा. पुढील दिलेली आकृती पूर्ण करा. इतिहास कोणाचा? एक. इतिहास गावाचा. दोन. इतिहास जिल्ह्याचा. तीन. इतिहास राज्याचा. चार. इतिहास देशाचा. पाच. इतिहास पृथ्वीचा. सहा. इतिहास प्राणीसृष्टीचा. सात. इतिहास मानवाचा. आठ. इतिहास पृथ्वीवरील डोंगरांचा. नऊ. इतिहास जलाशयाचा. प्रश्न क्रमांक पाच, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. समोर इतिहासाची साधने नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा यांचे आपल्याला वर्गीकरण करायचे आहे. भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने. तर सर्वप्रथम आपण भौतिक साधने पाहू. भौतिक साधने नाणी, किल्ले, भांडी, वाडे, स्तंभ, लेणी. दोन. लिखित साधने पत्रव्यवहार, ताम्रपट, शिलालेख, चरित्रग्रंथ, लोककथा. मौखिक साधने जात्यावरील ओव्या, लोकगीते, लोककथा. अशा प्रकारे आपण इतिहासाची साधने ही पुढील आकृतीच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहेत.